नमस्कार, मी सीमा पाटील, sugran seema या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. मंडळी, आज आपण करणार आहोत चुरचुरीत भरली भेंडी. मला भेंडीचीभाजी खूप आवडते. आईने भाजी आणायला सांगितली की मी बऱ्याचदा भेंडीचीभाजी घेऊन येते, कारण भेंडीचीभाजी कोणत्याही पद्धतीने केली तरी ती रुचकरच लागते. कांद्यावर परतून केलेली भाजी किंवा भरून केलेली भाजी कोणत्याही पद्धतीने ती छान लागते. याला कारण म्हणजे भेंडी स्वतःच चवदार आहे. आज आपण वेगळ्या पद्धतीची भरली भेंडी करणार आहोत, सोपी, झटपट आणि चुरचुरीत. सुरुवात करूया. भाजी करण्यासाठी मी हे साहित्य घेतलेलं आहे. पाव किलो मी ही भेंडी घेतलेली आहे. ही स्वच्छ धुवून पुसून घेतली आहे. अशी कोवळी कोवळी अगदी नाजूक अशी लहान भेंडी बघून घ्यायची. तेल, किसलेलं ओलं खोबरं, एक कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, शेंगदाणे आहेत, हिंग, मीठ, दोन तीन लसणाच्या पाकळ्या मी ठेचून घेतलेल्या आहेत, एक चमचा मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, अर्धा चमचा पिठी साखर घेतलेली आहे, अर्ध लिंबू घेतले, हळद, लाल तिखट, कोथिंबीर आणि जिरं. प्रथम ना आपण ही भेंडी कापून घेऊया. त्यासाठी पुढचं टोक आणि मागचं टोक आपण उडवून घ्यायचं आणि मधून एक छेद द्यायचा, जेणेकरून आपल्याला भरणं सोपं जाईल. भेंडी मात्र अगदी छान अशी कोवळी बघून घ्यायची, जून घ्यायची नाही, मग ती शिजायलाही वेळ लागतो आणि आपल्याला खायलाही चांगली लागत नाही. आपली सगळी भेंडी चिरून झालेली आहे. चिरल्यानंतर आतमध्ये चेक करायचं, भेंड किड किडलेलं आहे का ते चेक करायचं. भेंडी भरण्यासाठी मी शेंगदाण्याचं कूट वापरणार आहे. त्यासाठी आपण शेंगदाणे आधी भाजून घेऊया, खरपूस भाजून घेऊया. मध्यम आचेवरती शेंगदाणे भाजायचे, म्हणजे आपले शेंगदाणे छान खरपूस भाजतात. शेंगदाणे आपले छान खरपूस झालेले आहेत. गॅस घालवूया आता आणि हे थंड झाल्यानंतर आपण त्याची भरड करून घेणार आहोत. शेंगदाणे थंड झाल्यानंतर मी त्याचं भरड करून घेतलेली आहे. आता आपण भेंडीचा मसाला करायला घेऊया.
तुमच्याकडे जेवढ्या भेंडी असेल त्या अंदाजाने मसाला तयार करायचा. कांदा दोन चमचा घाले, मी दोन चमचाच घेतलेले आहे. आणि ओलं खोबरं जरा जास्त घ्यायचं, त्याची चव खूप छान लागते. शेंगदाण्याची भरड, हिंग घालूया थोडं, ठेचलेला लसूण घालते, पिठी साखर घेतली आहे ती घालते थोडी, हळद, जिरं, लाल तिखट, बारीक चिरलेली कोथिंबीर थोडीशी, लिंबू अर्धा घेतले ते पिळूया, अर्धा छोटा चमचा मीठ घालते मी. हे आता सगळं मिक्स करून घेऊया. आणि आता आपल्याला वाटलं की नाही, हा आपला हे सारण आहे ते जरा कोरडं झालेलं आहे, जरा ओलसर पाहिजे, तर मग थोडा पाण्याचा हपला घालायचा, थोडासं शिंतडायचं पाणी, ओलं करायचं. म्हणजे सारण ओलं झालं ना की मग ते भेंडीमध्ये छान बसतं, बाहेर पडत नाही. आता आपली भेंडी चुरचुरीत होण्यासाठी हे मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, ते आपण थोडं घालूया ह्याच्यामध्ये सारणामध्ये, म्हणजे आपली भेंडी चुरचुरीत होतील छान. आणि तांदळाच्या पिठामुळे सारणाला बांधीवपणा पण येतो. आपलं सारण तयार झालेलं आहे आणि भेंडी पण चिरून झालेली आहे. आता ते भरायला सुरुवात करूया.
भेंडीमध्ये सारण गच्च भरायचं आणि पुन्हा तिचं दाबून असं तोंड बंद करायचं, नाही तर मग आपण जे भरलेलं सारण आहे ना त्या भेंडीतून बाहेर पडेल. आपली सगळी भेंडी भरून झालेली आहेत. आता ती आपण परतायला घेऊया. भेंडी परतण्यासाठी ना मी मध्यम गॅसवरती हे एक पॅन ठेवलेलं आहे आणि हे पॅन तापलं की मग आपण थोडंसं त्याच्यामध्ये तेल घालूया. तेल आधी सगळीकडे पसरून घेऊया आणि आपली भेंडी भरून तयारच आहेत. आता एक एक भेंडी आपण त्याच्यामध्ये ठेवूया. पण ही भेंडी ना एकदम अशी सगळी एकदम घालायची नाही, जेवढी मावतील तेवढीच घालायची. एवढी मावलेली आहे साधारण तेवढी मी घेते. जरा थोडी थोडी जागा ठेवायची मध्ये, आपल्याला उलटायला आलं पाहिजे ना म्हणून. गॅस स्लो आणि मध्यमवरतीच आपण शिजवून घ्यायची किंवा परतून घ्यायची आहे. दोन तीन मिनिटं झाली आहेत, आता परतून घेऊया आपण भेंडी. मी हा असा छोटासा चमचा घेतलेला आहे, चिम सॉरी चिमटा घेतलेला आहे, त्यामुळे आपल्याला भेंडी परतायला सोपं पडतं.
या रेसिपीला तेल कमी लागतं, जास्त तेल लागत नाही. आपल्या गुडघ्यातलं वंगण हळूहळू कमी होत जातं आणि मग त्यामुळे गुडघेदुखी सुरू होते. म्हणून असं म्हणतात की भेंडी खाल्ल्यामुळे, भेंडी चिकट असते ना, तर त्यामुळे ते गुडघ्यातलं वंगण पुन्हा तयार होतं असं म्हणतात. भेंडीचा चिकटपणा कमी होण्यासाठी आपण लिंबू पिळलेला आहे, त्यामुळे आपल्या भेंडी चिकट झालेली नाहीये आणि छान कुरकुरीत पण झालेली आहेत बघा. चिमटा नसेल तुमच्याकडे तर काटा चमच्याने पण तुम्ही उलटू शकता, चिमटाच पाहिजे असं काही नाही. भेंडी आपली छान कुरकुरीत झालेली आहेत. आता ते काढून घेऊया. नाजूक नाजूक छान अशी छोटी छोटी भेंडी आपली छान दिसत आहेत आणि तेल कमी लागतं ह्या रेसिपीला, मी आधी सांगितलेलं आहे त्याप्रमाणे परत रिपीट करते. कमी तेलाची आणि रुचकर भेंडी आपली तयार आहे. काढूया आता ते. आपली चुरचुरीत भरली भेंडी तयार आहेत. आता दुसरा घाणा असाच करून घेऊया आपण. बाजूने थोडं तेल सोडूया. आपली चुरचुरीत भरली भेंडी तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर शेअर अँड लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. पुन्हा भेटूया एक छानशा रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार.